नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. दहावीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता जाहीर झाला आणि या परीक्षेचं वैशिष्ट्य असं, दहावीच्या परीक्षेत शंभर पैकी शंभर गुण घेणारे राज्यात एकूण एकशे सत्याऐंशी विद्यार्थी आहेत. त्यातील लातूर परीक्षा मंडळातील तब्बल एकशे तेवीस विद्यार्थी आहेत. हे याच वर्षी घडलं असं नाही, गतवर्षी एकशे त्रेपन्न विद्यार्थी हे राज्यात शंभर पैकी शंभर गुण घेणारे होते आणि लातूर परीक्षा मंडळातले तब्बल एकशे आठ विद्यार्थी होते. ही गुणवत्ता ही एका वर्षाच्या दोन वर्षाच्या प्रयत्नातली नाही आहे. गेले पस्तीस वर्ष झालं लातूरने सातत्याने दहावी बारावीच्या परीक्षेत आपला दबदबा कायम ठेवला आहे. प्रारंभीच्या काळात अशी शंका घेतली गेली राज्यातून की दरवर्षी लातूरचेच मुलं कसं काय पुढे येतात, त्यांनाच अधिक मार्क कसे पडतात, पहिला नंबर दुसरा नंबर लातूरचाच कसा असतो. आणि त्यामुळे ही शंका निरसन करण्यासाठी इकडच्या उत्तरपत्रिका अन्य परीक्षा मंडळामध्ये तपासण्यासाठी दिल्या तरी काहीही फरक पडला नाही, कारण बावन्न कशी सोनं ते बावन्न कशी सोनंच. त्यानंतर या परीक्षेच्या नंतर ज्या स्पर्धा प्रवेशपूर्व परीक्षा वैद्यकीय आणि अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी केल्या, सी ई टी असेल, नीट असेल, याही परीक्षेत लातूरने आपला दबदबा कायम ठेवला. गतवर्षी राज्यातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे प्रवेश झाले त्याच्या तीस टक्के विद्यार्थी लातूरमधून परीक्षा दिलेले होते. यावरून लातूरची गुणवत्ता आपल्याला लक्षात येईल. आता बघा, दहावीच्या परीक्षेत सलग दोन वर्ष शतक ठोकलं इथल्या मुलांनी, शतक हे एका दिवसाचं श्रेय नाही. आणि म्हणून अकरावी बारावीचं जर शिक्षण घ्यायचं असेल तर राज्यात अन्य ठिकाणी न जाता लातूरला येण्यासाठी प्रयत्न करत असतात. खरं म्हणजे भारतात जसं कोटा आहे राजस्थानमध्ये, तसं महाराष्ट्रात लातूर आहे. आणि लातूरने केवळ शिक्षणाच्या गुणवत्तेच्या बळावरती हे आपलं यश गेले साडेतीन दशकं टिकवून ठेवलं आहे. यावर्षी ज्या मुलांनी शंभर पैकी शंभर गुण घेतले अशा सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन, धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.